सो आता आवरलं, आज सगळं काम पटपट आवरून घेतलं, कारण की आज मला बनवायची आहेत अळूवड्याची रेसिपी. तर म्हटलं चला अगोदर रुद्रांशला शाळेतनं घेऊन येते आणि नंतर मग त्याचं जेवण वगैरे झालं की नंतर अळूवडीची रेसिपी आहे ती बनवायला घेऊयात. आज लवकर जायचं होतं मला 12:30 वाजता, कारण की मॅडमकडे थोडंसं काम आहे. पण परत म्हटलं की अगोदर राहिलेलं काम आहे, कपडे वगैरे धुवून घेतले, त्याच्यामुळे जास्त उशीर झाला. म्हटलं जाऊ दे आता, विचारायला काय जास्त वेळ नाही लागत. नाहीतर मी आज 12:30 वाजता जाणार होते, कारण की काय होते घरामध्ये ना बिलकुल ऊन नाही येते आणि मग असं बाहेर थोडंसं उन्हामध्ये शाळा सुटूस तर 10-15 मिनटं तरी थांबायला भेटतं. नाहीतर मग तिथं डायरेक्ट टेरेसवरती जावं लागतं, तिथं पण लॉक लावलेलं असते दरवेळेस, कुठे चावी द्या टेरेसवरती जा. त्याच्यामुळे मग शाळेत सोडायला आलं की अर्धा तास तरी ऊन मस्त छान, दुपारी छान ऊन पडले. सो आज अळूवड्या पण बनवलेल्या आहेत आणि मसाले भात पण बनवलेला आहे. तर म्हटलं चला अगोदर ना मसाले भाताची रेसिपी आहे ती बनवायला घेऊयात आणि अळूवड्याची आहे ती उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर आत्ता हे नवीन पातेलं होतं, तर म्हटलं चला काय करूयात, दरवेळेस मी कुकरमध्ये लावत असते, पण म्हटलं चला ह्यावेळेस ना आपण पातेल्यामध्ये लावून घेऊयात. आणि तांदूळ पण थोडेसे वेगळे होते, दरवेळेस असतात डेली वापरते ते, हे थोडीशी म्हणजे बासमती तांदूळ आहे, तर म्हटलं ते पण वापरूयात. आणि हे म्हणतायत की कुकरमधल्यापेक्षा पातेल्यातली मसाले भात छान लागतो. तर आता मी प्रोसेस सगळी सेम तीच करणार आहे, फक्त आपल्याला पातेल्यामध्ये करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तेल टाकून घेतले. तेल थोडंसं मी मसाले भात बनवायचा म्हणेल तर थोडंसं जास्त तेल टाकते. तेल टाकलं, तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये टाकला तेजपत्ता, खडे मसाले. खडे मसाले म्हणजे एक 4 लवंगा, 4 मिरे, एक मसाला फूल, दालचिनीचे 2-3 तुकडे. आणि मग नंतर ते झाल्याच्या ते छान तळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी एक एक चमचा टाकलेला आहे आणि ते पण छान तडतडलं की लगेच लसण आहे तो मी पूर्ण असा प्रेस करून घेतला होता, म्हणजे एकदम तुकडे नव्हते केले, चमच्याने फक्त प्रेस केला होता, तो पण टाकला. आणि लगेच थोडंसं परतिलं की हिरवी मिरची टाकली आणि नंतर त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मीठ. मीठ टाकलं की छान परतून घ्यायचे आणि लगेच आता त्याच्यामध्ये मी कांदा पण टाकते. आता कांदा थोडंसं पातेल्याचं बोट थोडंसं जाड आहे म्हणून थोडासा वेळ लागत होता, कारण की कुकरमध्ये एवढा नव्हता वेळ लागत आहे मसाले भात बनवताना. तर मला वाटतं म्हणजे मी पहिल्यांदाच बनवते, पातेल्यामध्ये घेतल्यापासून. आणि मग लगेच त्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत ते पण मी टाकले, ते पण छान परतून घेतले. आणि आत्ता टाकलेला आहे बटाटा, वाटाणा आणि पावटा. तर ह्यांना पावटा वाटाणा असेल तर जास्त आवडतं. म्हणजे जेवढं मसाला भातामध्ये जेवढे म्हणजे वेगवेगळ्या भाज्या वगैरे असतील तर आवडतं, पण मला वाटाणा आणि पावटा, वाटाणा तरी थोडाफार आवडेल, पण पावटा मला अजिबात नाही आवडते. मला म्हणजे थोडंसं सोयाबीन असेल ना तर मला मसाले भात खूप आवडतो. आणि ह्यांना सोयाबीन असेल तर हे खाणारसुद्धा नाहीत. पण मग आता त्यांच्या आवडीसारखं थोडंफार म्हटलं असू दे. सोयाबीनचं म्हणजे ह्यांना आवडत नाही म्हणून शक्यतो माझ्याकडनं बनवण्यातच नाही येते. आणि पावटा वाटाणा मग मला जे आवडत नाही ना ते मग मी खाताना साईडला साईडला काढत असते. मेन म्हणजे मला त्याच्या भाज्या पण अजिबात नाहीत आवडत. पावटा वाटाणा फक्त ह्यांच्यासाठी बनवते मी. कधीतरी वाटाण्याची भाजी किंवा पावट्याची भाजी वगैरे जर बनवली तर मग मी दुसरी भाजी बनवते. किंवा मला शेंगदाण्याची चटणी प्रचंड आवडते, जवसाची शेंगदाण्याची ती बनवून ठेवलेली असते, मग मी तीच खाते. कारण की मला माहीत नाही पण मला बिलकुल नाहीत आवडत त्या दोन भाज्या. तर मग आणि ह्यांना मेन म्हणजे त्याच दोन भाज्या एवढ्या आवडत आहेत ना की 2 दिवसाला जरी ती भाजी दिली ना तर खूप आवडते. म्हणजे तसंच असतं, ह्यांना जे आवडतं ते मला नाही, मला जे आवडतं ते ह्यांना नाही. पण मसाले भात म्हटलं चला बनवूयात. तर मग सगळा मसाला आहे तो टाकला त्याच्यामध्ये. तांदूळ मी अगोदरच रुद्राशला तर हां, रुद्राशला फक्त जवसाची चटणी खूप आवडते त्याला.
आणि मग दिवसा आवडते ते. दिवसा आवडते ती म्हणून दिवसा चटणी बनवली असतो. Thank you.
मग तांदूळ आहेत ते मी जेव्हा कांदा टोमॅटो सॉरी टोमॅटो नाही टाकत आहे ह्याच्यामध्ये, कांदा बटाटा हिरवी मिरची तेव्हा मी कट करून ठेवली होती ना, तर तेव्हाच तांदूळ आहेत ते धुवून ठेवले आणि थोडा वेळ मी पाण्यात ठेवते. कोणते पण असले ना तांदूळ तरी पण थोडा वेळ पाण्यात ठेवते. आणि मग मसाला छान परतल्याच्या नंतर डायरेक्ट त्याच्यामध्ये मी तांदूळ टाकते अगोदर, ते पण 1-2 मिनटं छान परतून घेते. आणि मग नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता पातेल्यात म्हटल्यावर गरम पाणी घातलं तरी चालतं, कुकरमध्ये नाही घालायची गरज आहे, पण तरी पण मी मग गारच पाणी घातलं. आणि हिरव्या मिरचीची खिचडी जास्त करून आमची तर बनवली जाते, लाल तिखटाची नाहीत बनवते. मला लाल तिखटाची जास्त आवडते, ह्यांना हिरव्या मिरचीची आवडते. आणि आत्ता काय झालं की आता पातेल्यात लावायचं आहे म्हटल्यावर त्याला झाकण घालून ठेवावं लागतं, पण म्हटलं की अगोदर एक छान उकळी येऊ देवात. आणि मग छान उकळी आल्याच्या नंतर पातेल्यात शिजायला थोडासा वेळ लागतो, पण म्हणतायत की म्हणजे जी कुकरची वाफ असती ना तर त्याच्यापेक्षा टेस्ट पातेल्यात येते, कारण की पातेल्यातली वाफ वगैरे जास्त निघत नाही. त्याला पण नाही जास्त वेळ लागला. कुकरमध्ये तर अगदी 3-4 मिनटामध्ये तर पटकन 3 शिट्ट्या येत आहेत आणि लगेच शिजते. ह्याला थोडासा त्याच्यापेक्षा 2-3 मिनटं उशीर लागला. मग थोडा वेळ झाकण घालून ठेवलं 2-3 मिनटं. अजून एकदा चेक केलं की म्हटलं ह्याच्यामध्ये पाणी, कारण की ना मी ह्याच तांदळाचा भात कुकरमध्ये लावला होता. आणि कसं असतं जेव्हा आपण रेग्युलर जे तांदूळ वापरतो ना त्याचा आपल्याला अंदाज येतो, आणि वेगळे आणले ना तर मग त्याचा नाही अंदाज येत. मी सेम अशीच खिचडी बनवली होती.
कुकरमध्ये. आणि मला असं वाटलं की जे मी एरवीची खिचडी बनवते त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागन, पण तेवढंच टाकलं मी. तरी पण ना तो असा गिचका झाला होता, म्हणजे थोडासा असा वल्ला वल्ला जास्त झाला होता, सुट्टा अजिबात नव्हता झाला. मग मी ह्याला काय केलं, थोडंसं कमीच पाणी टाकलं. तर जेव्हा मला वाटलं की ह्यातलं पूर्ण पाणी आटलं ना, झाकून ठेवलं मी, तेव्हा पण थोडासा निब्बर वाटत होता. पण नंतर वाफीवर 2-3 मिनटं छान राहू दिला, एकदम मऊ झाला आहे आणि सुटसुटीत मस्त भात झालेला आहे. तर म्हटलं चला आता वाढून पण घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.